नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता आठवी मराठीतील 13वा पाठ पाड्यावरचा चहा या पाठाची संपूर्ण स्वाध्याय आपण पाहणार आहोत. आपण व्हिडिओला नवीन असाल तर लाईक, शेअर आणि कॉमेंट करून जरूर सांगा. प्रश्न पहिला, पाठाआधारे वारली लोकांच्या खोपट्याच्या बाबतीत खालील मुद्द्यांना अनुसरून उत्तरे लिहा. अ. खोपटे वसण्याचे ठिकाण. उत्तर, बहुतांश खोपटी ही झाडांच्या सावलीत उंचवट्यावर वसलेली असतात. आ. खोपटे तयार करण्यासाठी वापरले जाणारे साहित्य. उत्तर, कारव्या किंवा कामट्या एकमेकांना जोडून त्यांची भिंत करतात. या भिंती शेणामातीने सारवतात. या खोपट्यांना मेढी, चौकटीची लाकडे व इतर 4-6 वासे वापरले असतात. काही खोपट्यांना तर एवढेही लाकूड नसते. छप्पर तर अगदी सामान्य असते. पावसापासून रक्षण करण्यासाठी पेंढा किंवा पळसाची पाने घरावर घालतात. ई. दारे, खिडक्या व छप्पर. उत्तर, वारल्यांच्या घरांना एकच दार असते. सर्वसाधारण घरांना दिसतात तशा खिडक्या वारल्यांच्या घरांना नसतात. भिंतीच्या कोणत्याही कारव्या किंवा कामट्या मोडून मोकळा भाग तयार करतात. तीच खिडकी. भरभक्कम छप्पर नसतेच, कामट्यांची छप्पर असते. त्यावर गवताच्या पेंढ्या किंवा पळसाची पाने पसरतात. ई. दालन. उत्तर, घरातील भिंती घालून जे भाग पाडलेले असतात त्यांनाच दालन म्हणतात. वारल्यांच्या घराला एकच दालन असते, म्हणजे त्यात अनेक खोल्या नसतात. त्या एकाच दालनात स्वयंपाक होतो. बसण्या उठण्यासाठी तेच दालन आणि विश्रांतीसाठी झोपण्यासाठी सुद्धा तेच दालन. त्यांचे सर्व व्यवहार एकाच दालनात होतात. प्रश्न 2, पाठाआधारे खाली दिलेल्या गोष्टीचे उपयोग सांगा. अ. माची. वारली लोक बांबू व कामट्या यापासून लहान टेबलासारखी वस्तू तयार करतात. तिला माची म्हणतात. ही माची म्हणजेच त्यांचे टेबलच. आ. लहान लहान खड्डे. उत्तर, वारल्यांची कोंबड्या हीच खरी संपत्ती आहे. त्यांना पिण्यासाठी पाणी मिळावे म्हणून लहान लहान खड्डे करून ते पाण्याने भरून ठेवतात. त्यांची संवेदनशीलता यातून दिसून येते. ई. सारवलेला ओटा. उत्तर, वारल्यांच्या घराभोवती घराला लागून 6 ते 9 इंच उंचीचा एक ओटा केलेला असतो. ते तो सारवतात. प्रश्न 3, आकृत्या पूर्ण करा. निर्मनुष्य पाड्यासाठी लेखिकेने वापरलेला शब्द म्हणजेच खाई. वारली लोकांची नमस्कार करण्याची पद्धत. डाव्या हाताच्या तळव्यावर उजव्या हाताचा कोपरा ठेवून उजवा हात उभा नाकासमोर धरायचा. प्रश्न 4, कारणे लिहा.
अ. लेखिका निराश झाली तरी तिने स्वतःला सावरले कारण. लेखिका निराश झाल्या तरी त्यांनी स्वतःला सावरले, कारण त्यांची त्यांच्या ध्येयावरील निष्ठा व गरिबाविषयीची तळमळ अविचल होती. आ. लेखिका कंटाळून नाईलाजाने परतीच्या प्रवासाचा विचार करू लागली, कारण त्यांच्यासाठी त्या एवढा त्रास घेऊन तेथे गेल्या होत्या. त्यापैकी कोणीही तेथे नव्हता. त्यांची विचारपूस करीत नव्हता. कोणी त्यांची दखल घेत नव्हता. इतकेच नव्हे तर बराच वेळ गेला. कोणी येण्याचे चिन्ह दिसत नव्हते. प्रश्न 5. लेखिका आणि कॉम्रेड दळवी यांची वारली लोकांबरोबर होणाऱ्या सभेच्या तयारीचा ओघ तक्ता तयार करा. 1. पाहुण्यांना झोपडीत नेलं. 2. एका हाताने खोली झाडली. 3. दुसऱ्याने हातरी अंथरली. 4. इतक्यात काहींनी बाज आणली आणि 5. जे 10-15 जण जमले होते ते ओळीने कुडापाशी हळूहळू बसले. प्रश्न 6. पाठाच्या आधारे उत्तरे लिहा. अ. चहा तयार करण्यापेक्षा जेवण तयार करणे वारली लोकांना सोपे होते. स्पष्ट करा. उत्तर. वारल्यांच्या घरी 18 विश्व दारिद्र्य होते. हातात पैसे असण्याचा प्रश्नच नव्हता. त्यामुळे दुकानातून काही विकत आणणे शक्य नव्हते. साखर, गूळ, चहापूड या गोष्टी विकतच घ्याव्या लागतात. वारल्याजवळ पैसे नसतील तर गोष्टी विकत घेणार कशा आणि मग चहा करणार तरी कसा? वारली खरेदी करू शकत नाहीत तर मग त्यांच्या परिसरात कोणत्या वाणी दुकान थाटतील? एक कप चहा प्यायचा असेल तर 3 मैल अंतरावरील दुकानातून साखर व चहापूड विकत आणावी लागत होती. गावात कोणाहीकडे गाय किंवा म्हैस नसल्यामुळे दुधाचा थेंबसुद्धा मिळण्याची शक्यता नव्हती. याउलट दर दिवशीच्या जेवणासाठी लागणारे थोडेसे तांदूळ, भाकरीचे पीठ, आंबील हे पदार्थ घरी मिळू शकतात. त्यामुळे त्यांना जेवण करणे तुलनेने सोपे होते, पण चहा करणे शक्यच नव्हते. तुमच्या घरची चहा करण्याची पद्धत आणि वारली लोकांची चहा करण्याची पद्धत यातील फरक स्पष्ट करा. वारली लोकांकडे अमाप दारिद्र्य होते. त्यांच्या घरात साखर, चहापूड या गोष्टी आणून ठेवल्या नसायच्या. त्यामुळे त्यांना चहा करणे, चहा पिणे या गोष्टी परवडणाऱ्या नव्हत्या. क्वचित कधीतरी चहा करण्याची वेळ आलीच तर 3 मैल अंतरावरील दुकानातून चहापूड व साखर आणावी लागे. कोणाच तरी बकरी पकडून तिचे दूध काढले जाई. आमच्या घरी दर महिन्याचे सामान एकदम भरून ठेवले जाते. घरात महिन्याभरासाठी लागणारी साखर, चहापूड आणून ठेवलेली असते. दूधवाला दर दिवशी दूध आणून देतो. त्यामुळे दर दिवशी सकाळ संध्याकाळ चहा पिण्याचा एक कार्यक्रम घरात चालतो. हे वारल्यांना शक्य नव्हते.
खेळूया शब्दांशी. जोड्या लावा. अ गट, ब गट. 1, ब्रह्मांड आठवणे. 2, 18 विश्व दारिद्र्य असणे. 3, निश्चित पडणे. 4, हुरहुर वाटणे. ब गट, कायमची गरिबी असणे. आ, शांत पडून राहणे. अनिश्चिततेतून येणारी अस्वस्थता आणि ई, असहाय्यतेतून भीती वाटणे. 1, ब्रह्मांड आठवणे, योग्य जोडी आहे ई, असहाय्यतेतून भीती वाटणे. 2, 18 विश्व दारिद्र्य असणे, योग्य जोडी आहे कायमची गरिबी असणे. 3, निश्चित पडणे, योग्य जोडी आहे शांत पडून राहणे. 4, हुरहुर वाटणे, योग्य जोडी आहे अनिश्चिततेतून येणारी अवस्था. आ, खालील नादानुकारी शब्द लिहा. उदाहरणार्थ ढगांचा गडगडाट, तसे कोंबड्यांचा फडफडाट, पाखरांचा चिवचिवाट आणि प्राण्यांचा खळखळाट. ई, खालील शब्दार्थांचे विरुद्धार्थी शब्द पाठातून शोधून लिहा. ए, अ गैरहजर, विरुद्धार्थी शब्द हजर. आ, उंच, विरुद्धार्थी शब्द ठेंगणा. भरभर हळूहळू, अदृश्य दृश्य आणि उशिरा लवकर. व्हिडिओ कसा वाटला, लाईक आणि कॉमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद.